निजू नका जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा. आपला स्वधर्म आपण जाणला पाहिजे. भारताचा सनातन हिंदू धर्माचा धर्मग्रंथ भगवद्गीता, त्या भगवद्गीतेमध्ये असं सांगतात, स्वधर्मम निधनम श्रेयः परधर्मो भयावह. स्वतःच्या धर्माचं पालन म्हणजे मोक्ष आणि अधर्माचं पालन म्हणजे नरक आहे. अधर्माचं पालन त्या ठिकाणी मनुष्य जन्माची व्यर्थता आहे आणि धर्माचं पालन म्हणजे पापाचं खंडन आहे. पापाचं खंडन व्हावं, ज्ञानाचं मंडन व्हावं आणि त्या मंडनातून मोक्षाची प्राप्ती व्हावी याकरता सत्य असणारा प्रसाद घ्यावा आणि तो प्रसाद घेत असताना काही नियम पाळायचे असतात. प्रसाद कुणी घ्यावा? तसा अधिकार तर सर्वांनाच आहे, पण प्रसादामध्ये सुद्धा फरक आहे बरं का. तीन प्रकारचे प्रसाद सांगितलेले आहेत. एक सात्विक प्रसाद आहे, एक राजसिक प्रसाद आहे आणि एक तामसिक प्रसाद आहे. यात्रा असते की नाही यात्रा गावामध्ये, त्यावेळी पण जेवण बनवतात. ते जेवण कशाचं असतं? त्याला राजसिक प्रसाद म्हणायचं. तामसिक प्रसाद, गावामध्ये कुस्ती असतात, गावामध्ये वेगवेगळे उत्सव असतात, त्या निमित्तानं जे अन्न बनवलं जातं त्याला तामसिक प्रसाद म्हणतात. पण जे धार्मिक कार्यक्रम असतात, जेणेकरून देवाचा उत्सव असेल, जेणेकरून अखंड शिवनाम यज्ञ असतील, जेणेकरून गावामध्ये आपले जे पूर्वज आहेत त्यांचा मृत्यू झाला आणि त्या निमित्तानं पुण्यतिथी आदी वगैरे आपण कार्यक्रम घेतो, त्या निमित्तानं होणारं जे अन्नदान आहे त्या अन्नदानाला सात्विक अन्नदान असं म्हणतात. आणि त्या सात्विक अन्नदानाची प्राप्ती म्हणजे प्रसाद आहे. उगं नाही म्हटलं भगवान श्रीकृष्णाने, प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्युपजायते. प्रसाद सर्व प्रकारच्या दुःखांची निवृत्ती करतो. पण प्रसाद सर्व प्रकारच्या दुःखांची निवृत्ती करतो हे जाणण्याकरता ती डोळस बुद्धी असावी लागते. आणि त्या डोळस बुद्धीनं जर प्रसाद सेवन केला तर निश्चितच आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होते. शिव
शिवार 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 शिवा.